नमस्कार सर्वांना, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागील काही दिवसांपूर्वी आम्ही दत्तपरिक्रमा केली. या परिक्रमेमध्ये आम्ही pithapur, kuravpur, गाणगापूर, अक्कलकोट ही चार दत्ततीर्थ क्षेत्रे केली. या सर्वांबद्दलची माहिती आपल्यासोबत शेअरच केलेली आहे. आज आपण ही चारही दत्ततीर्थ क्षेत्रे सोबत कशी करावी ते बघणार आहोत. सोबतच आपण या चारही दत्ततीर्थक्षेत्रांना जाण्याची, राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तेथे गेल्यावर फिरण्याची ठिकाणे हे सर्व बघणार आहोत. आणि ही चारही दत्ततीर्थक्षेत्रे सोबत कशी, किती दिवसात केली याबद्दलची माहिती घेणार आहोत. चला तर मग video सुरू करूया. दत्तपरिक्रमेसाठी सर्वात पहिले सुरुवात केली ती पिठापूरपासून. हा प्रवास आम्ही ट्रेनने केला होता, त्यामुळे आपण ट्रेनबद्दल माहिती बघूया. तर पिठापूरला जाण्यासाठी आम्ही एल टी टी विशाखापट्टणम या ट्रेनने कल्याण स्टेशनवरून सकाळी साडेसात वाजता निघालो होतो. त्यानंतर मग आम्ही चोवीस तासांनी पिठापूर स्टेशनला पोहोचलो. त्यानंतर पिठापूर स्टेशनवरून आपण ऑटोने पिठापूर महासंस्थानम म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मभूमी पिठापूर येथे जाऊ शकतो. येथे गेल्यावर राहण्यासाठी रूम बुक करावी लागते. रूम बुकिंग संदर्भातली संपूर्ण माहिती, सोबतच पिठापूरला राहण्याची व्यवस्था, तेथील मंदिरांची संपूर्ण माहिती आपल्या एका लाँग व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर तो video बघू शकता. रूममध्ये फ्रेश वगैरे होऊन त्यानंतर मग श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरात येऊन दर्शन घेऊ शकतो. श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेतल्यानंतर आपण पिठापूरमधील इतर मंदिरे फिरू शकतो. ही मंदिरे फिरण्यासाठी shripadshrivallabh महासंस्थान shripadshrivallabh मंदिराच्या समोरच आपल्याला अनेक प्रायव्हेट गाड्या मिळून जातात. त्या घेऊन मग आपण ही मंदिरे फिरण्यासाठी जाऊ शकतो. या मंदिरांमध्ये कुंती माधव मंदिर, अनघा लक्ष्मी दत्तात्रय मंदिर, कुक्कुटेश्वर महादेव मंदिर, श्री swamisamarth गुरुपीठ, गोपालबाबा आश्रम आणि सत्यनारायण स्वामी मंदिर अशी सर्व मंदिरे आपण फिरू शकतो. पिठापूरपासून जवळच काकीनाडा समुद्रकिनारा आहे आणि विशाखापट्टणम बीच देखील येथून जवळच आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या ठिकाणी फिरण्यासाठी जाऊ शकतात. अशा प्रकारे ही सर्व ठिकाणे फिरून आपण पुन्हा सायंकाळी पिठापूर महासंस्थानममध्ये परत येऊ शकतो आणि सायंकाळी पिठापूर महासंस्थानममध्ये सायंकाळी सहा वाजता भजन असते. सात वाजेपासून पुन्हा पालखी सोहळा सुरू होतो आणि तो रात्री आठ वाजेपर्यंत चालतो. pithapur महासंस्थानमध्ये राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था संपूर्णपणे फ्री असते. दुपारीही आपण येथे बारा ते दोनमध्ये अन्नदान घेऊ शकतो आणि संध्याकाळीही आठ वाजेनंतर येथे अन्नदान सुरू असते. संपूर्ण pithapur फिरून सायंकाळी पालखी सोहळा बघून मग आपण रात्री साडेबारा किंवा एक दहाच्या ट्रेनने आपण कुरवपूरसाठी निघू शकतो. कुरवपूरला जाण्यासाठी पिठापूरवरून वाडी जंक्शनला उतरावे लागते. कुरवपूरला जाण्यासाठी आपण विशाखापट्टणम एल टी टी एक्सप्रेसने रात्री सव्वा एक वाजता निघू शकतो आणि कुरवपूरला जाण्यासाठी वाडी जंक्शनला उतरू शकतो. वाडी जंक्शनला आपण दुसऱ्या दिवशी साडेचारपर्यंत पोहोचतो. वाडी जंक्शनवरून आपल्याला सहा वाजता किंवा साडेसहा वाजता ट्रेन असते. साडेसहाच्या उद्यान एक्सप्रेसने आम्ही वाडी जंक्शनवरून कृष्णा जंक्शनला गेलो होतो. कृष्णा जंक्शनवरून आपण ऑटोने पंचदेव पहाडला जाऊ शकतो. पंचदेव पहाडपासून कुरवपूरला जाण्यासाठी कृष्णा नदी ओलांडून जावी लागते. कृष्णा स्टेशनऐवजी तुम्ही रायचूर स्टेशनलाही उतरू शकता. कृष्णा स्टेशनपासून पंचदेव पहाडचे अंतर कमी आहे, तर रायचूर स्टेशनपासून पंचदेव पहाडचे अंतर जास्त आहे. त्यामुळे आपण जर रात्रीचे रायचूर स्टेशनला उतरलो तर तेथून ऑटो केल्यावर त्याचे चार्जेस जास्त असतात. म्हणून मग कृष्णा स्टेशनला जर उतरले तर तेथून ऑटोचे चार्जेस कमी पडतात. याबद्दलची संपूर्ण माहितीचा video आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुरवपूरला राहण्याची व्यवस्था, तेथील सर्व माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर कुरवपूरला जायचे असेल तर तुम्ही तो video बघू शकता. साडेसहाच्या ट्रेनने आपण वाडी जंक्शनवरून कुरवपूरसाठी निघाल्यावर आपण कृष्णा स्टेशनला उतरतो. तेथून मग पंचदेव पहाडला जावे लागते. पंचदेव पहाडपासून कृष्णा नदी ओलांडून लगेच kuravpur आहे. परंतु आपण रात्रीच्या वेळेस आल्यामुळे आपण कुरवपूरला मुक्कामी राहू शकतो. येथे पंचदेव पहाडला भरपूर आश्रम आहे, ज्यामध्ये श्रीपाद छाया आश्रम, विठ्ठल बाबा आश्रम येथे आपण मुक्कामी राहू शकतो किंवा नदी ओलांडून कुरवपूरला गेलो तर तेथेही राहण्याची व्यवस्था होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठून आपण श्रीपादवल्लभ मंदिरामध्ये दर्शन घेऊन टेंबेस्वामी गुहा, कल्पवृक्ष पादुका मंदिर हे सर्व बघू शकतो. कृष्णा नदीचा निसर्गरम्य परिसर बघू शकतो आणि पुन्हा तेथून पुढच्या प्रवासासाठी निघू शकतो. कृष्णा नदी ओलांडण्यासाठी आपल्याला बोटीचा उपयोग करावा लागतो. त्यानंतर पुढचे ठिकाण ganagapur आहे.
पंचदेव पहाडवरून निघताना आपण तेथून ऑटोने मक्तलला येऊ शकतो. मक्तल बस स्टँडवरून बसने आपण रायचूर बस स्टँडला जाऊ शकतो आणि रायचूर बस स्टँडवरून मग ट्रेनने आपण कलबुर्गीला जाऊ शकतो. कलबुर्गीवरून गाणगापूरला जाण्यासाठी भरपूर बस असतात. रायचूर रेल्वे स्टेशनवरून कलबुर्गी रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी भरपूर ट्रेन असतात. आपण कोणत्याही ट्रेनने कलबुर्गीला जाऊ शकतो. त्यानंतर मग कलबुर्गीवरून आपण गाणगापूरला बसने येतो आणि बसने तेथे आल्यावर आपण रात्री पोहोचतो, त्यामुळे गाणगापूरला एक मुक्काम होतो. तुम्ही गाणगापूरला भक्तनिवासमध्ये मुक्काम करू शकता. गाणगापूरबाबतही संपूर्ण माहितीचा video आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. त्यानंतर मग सकाळी उठल्यावर सर्वात पहिले संगमावर जाऊन स्नान करायचे आणि त्यानंतर मग अष्टतीर्थे करायची. अष्टतीर्थ करण्यासाठी गाणगापूरवरून भरपूर ऑटो मिळतात. आपण शेअरिंगने किंवा स्पेशल ऑटो करू शकतो. अष्टतीर्थ करतो तेव्हाच शेवटचे अष्टतीर्थ करतो तेव्हा तेथे कल्लेश्वराचे मंदिर आहे. कल्लेश्वराच्या मंदिरामध्ये गणपतीचे मंदिर, नवग्रह मंदिर, दुर्गा पार्वती मंदिर, शनेश्वराचे मंदिर हे सर्व आहे. या सर्वांचे तेथे दर्शन घ्यायचे आणि मग गाणगापूर गावात येऊन मुख्य दत्त मंदिरात म्हणजे श्री दत्त निर्गुण मठमध्ये निर्गुण पादुकांचे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे दर्शन घ्यायचे. गाणगापूरला गेल्यावर तेथे दर्शन कसे घ्यावे, दर्शनाचा क्रम कसा असावा, अष्टतीर्थांची संपूर्ण माहिती याबद्दल डिटेल video आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर गाणगापूरला जाणार असाल तर तो video नक्की बघून जा. आपण जर सकाळी सात वाजेपासून या दर्शनांना सुरुवात केली तर दहा वाजेपर्यंत आपले अष्टतीर्थ आणि सर्व दर्शने होतात. त्यानंतर मग आपण गाणगापूरवरून कोणत्याही बसने अक्कलकोटला येऊ शकतो. अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ समाधी मंदिरामध्ये येऊन मग आपण तेथे दर्शन घेऊ शकतो. गाणगापूरवरून अक्कलकोटला येण्यासाठी दुपारी चार वाजेपर्यंत भरपूर बस असतात. आपण कोणत्याही बसने गाणगापूरवरून अक्कलकोटला येऊ शकतो. गाणगापूर ते अक्कलकोटच्या बसच्या प्रवासासाठी दोन ते अडीच तास लागतात. आपण दुपारी अक्कलकोटला आल्यावर तेथे वटवृक्ष स्वामी समर्थ समाधी मंदिरामध्ये दर्शन घेऊ शकतो. त्यानंतर संपूर्ण मंदिर परिसर फिरू शकतो आणि सोबतच चोळप्पा महाराज वाडा, स्वामी समर्थ मुख्य समाधी मंदिर आणि बाळप्पा महाराजांचा मठ म्हणजेच गुरुमंदिर ही सर्व ठिकाणे फिरू शकतो. त्यानंतर मग रात्री साडेआठ वाजता चेन्नई मुंबई एक्सप्रेसने आपण कल्याण स्टेशनला परत येऊ शकतो.
अशा प्रकारे आपण pithapur, kuravpur, गाणगापूर, अक्कलकोट या चारही ठिकाणची यात्रा एका प्रवासात पूर्ण करू शकतो. या यात्रेसाठी आपल्याला आपल्याला पाच दिवस लागतात. यामध्ये एक दिवस म्हणजे चोवीस तास पिठापूरला प्रवासासाठी लागतात. दुसऱ्या दिवशी आपण पिठापूरला गेल्यावर तेथे दर्शन घेऊन रात्री निघू शकतो आणि तिसऱ्या दिवशी आपण संध्याकाळी कुरवपूरला पोहोचतो. या दिवसभरात आपण संपूर्ण प्रवास करतो. त्यानंतर मग चौथ्या दिवशी आपण कुरवपूरला दर्शन घेऊन संध्याकाळी गाणगापूरला पोहोचतो आणि पाचव्या दिवशी आपण गाणगापूर, अक्कलकोट या दोनही ठिकाणी दर्शन घेऊन संध्याकाळी कल्याण स्टेशनसाठी पुन्हा परत येतो. अशा प्रकारे आपण pithapur ते अक्कलकोटपर्यंतचा संपूर्ण यात्रेचा प्रवास करू शकतो. pithapur, kuravpur या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, तेथे जाणाऱ्या ट्रेनबाबतची माहिती, तेथील ऑटोचे चार्जेस किंवा गाड्यांची माहिती आणि सोबतच त्या ठिकाणांमध्ये फिरण्यासाठी इतर ठिकाणे कोणती आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर pithapur, kuravpur या ठिकाणी जायचे असेल तर तुम्ही ते video नक्की बघून जा. सोबतच गाणगापूरला जाण्या अगोदर गाणगापूरच्या दर्शनाचा क्रम बघून जा, म्हणजे मग गाणगापूरला गेल्यावर तुम्हाला तसे दर्शन घेण्यास मदत होईल. आणि गाणगापूरला गेल्यावर अष्टतीर्थे हे नक्की करावी, त्यामुळे तुम्ही ते video बघून गेले तर तुम्हाला फायदा होईल. pithapur ही श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मभूमी आहे. shripadshrivallabh हे दत्त महाराजांचे प्रथम अवतार होते. kuravpur ही श्रीपाद श्रीवल्लभांची तपोभूमी आहे. येथे ते कृष्णा नदीत अंतर्धान पावले. गाणगापूरला श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्त महाराजांचे दुसरे अवतार यांनी चोवीस वर्षाहून अधिक काळ तेथे व्यतीत केला आणि त्यानंतर आपल्या निर्गुण पादुका ठेवून ते श्रीशैल येथे कर्दळीवनात गुप्त झाले. अक्कलकोट येथे स्वामी समर्थ महाराजांची समाधी मठ आहे आणि स्वामी महाराजांनी येथे बावीस वर्ष वास्तव्य केलेले आहे. अशा प्रकारे ही चारही दत्ततीर्थक्षेत्रे खूप महत्त्वाची आहे आणि ह्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाच दिवसात या चार दत्ततीर्थ क्षेत्रांची यात्रा करू शकतात. pithapur, kuravpur, गाणगापूर यांची संपूर्ण कथा देखील आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. miigatpurichi या चॅनलवर जाऊन तुम्ही ती ऐकू शकता. तुम्हाला हा video आवडला असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.